बालमजुरीला करूयात दूर.
श्रोते हो, आता ऐकूया आजच्या उर्वरित आणि उद्या दिवसभरात प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमांची रूपरेषा. या रूपरेषेनंतर 6:15 वाजता प्रायोजित कार्यक्रम शेतशिवार, 6:35 लोकरंग या कार्यक्रमात वत्सलाबाई गायकवाड आणि सहकारी यांनी सादर केलेली भीमगीतं आपण ऐकाल. सायंकाळी 7 वाजता प्रादेशिक बातम्या मुंबई केंद्रावरून आम्ही सहक्षेपित करू. प्रायोजित कार्यक्रम किसानवाणी 7:30 वाजता. यामध्ये सोयाबीन बियाणे बीज प्रक्रिया याविषयी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आणि उस्मानाबादचे शेतीशाळा प्रशिक्षक विकास बापू कांबळे यांची दौलत निपाणीकर यांनी घेतलेली मुलाखत आपण ऐकाल. त्यानंतर कार्यक्रमात आपण ऐकाल आरोग्य सल्ला आणि उस्मानाबाद जिल्ह्याचा उद्या मंगळवार दिनांक 15 जूनचा हवामान अंदाज. संकलन निवेदन असेल दौलत निपाणीकर यांचं. रात्री 9 वाजता कार्यक्रम सुगम संगीत. मिश्र संगीताचा आनंद आपण घ्याल रात्री 9:30 वाजता. रात्री 10 वाजता हिंदी चित्रपट संगीत आणि 10:30 वाजता कार्यक्रम मराठी चित्रपट संगीत. श्रोते हो, ही होती आजच्या उर्वरित कार्यक्रमांची रूपरेषा. आपण ट्यून केला आहे आकाशवाणी उस्मानाबाद केंद्र. सायंकाळचे 7:30 वाजलेत.
प्रसारित करीत आहोत प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी सहकार शेतकरी कल्याण, कृषी मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली. आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत उन्मेष वाळिंबे.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
किसान वाणी कार्यक्रम ऐकणाऱ्या सर्व शेतकरी बंधू भगिनींचं आणि श्रोत्यांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय मी दौलत निपाणीकर. कांबळे साहेब, आपलं किसानवाणी कार्यक्रमात स्वागत आणि नमस्कार.
नमस्कार सर.
कांबळे साहेब, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा कल सोयाबीन पिकाकडे आहे. बहुसंख्य शेतकरी सोयाबीन पिकाची लागवड करतात. तर या सोयाबीन पिकाची लागवड करत असताना बीज प्रक्रिया करायला सांगितली जाते.
काय फायदे होतात बीज प्रक्रियाचे?
सर, महत्त्वाचा फायदा म्हणजे बीज प्रक्रियेमुळे शेतकऱ्यांचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्नात वाढ होते, कीड आणि रोगीचा पहिल्यांदा समूळ नायनाट होतो आणि पुढचा भविष्यातील खर्च टळतो. बीज प्रक्रिया केल्यानंतर नंतर जो आपण पेरणी पश्चात जो खर्च करणार आहोत पीक उमलून आल्यानंतर तो जो खर्च करायचा त्याच्या अगोदरच रोग आणि किडीचा अटकाव करण्यासाठी आपण सुरुवातीला बीज प्रक्रिया करणे फार अगत्याचे आहे.
बीज प्रक्रिया करताना प्रकार किती पडतात त्याचे?
रासायनिक बीज प्रक्रिया, त्यानंतर दुसरी जैविक बीज प्रक्रिया. रासायनिक बीज प्रक्रियेमध्ये आपण पहिला प्रकार बघतो की रासायनिकमध्ये पहिली बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया आणि त्याच्यानंतर दुसरी जी बीज प्रक्रिया आहे ती आहे कीटकनाशकाची बीज प्रक्रिया.
कोणती सुरुवातीला करायला पाहिजे का दोन्ही एकत्र केल्या तर चालतील?
नाही, दोन्ही एकत्र नाही करायच्या. अगोदर आपण रासायनिक आणि नंतरच जैविक. रासायनिक करत असताना या दोन्हीमध्ये 3 तास अंतर ठेवायचं. सुरुवातीचं आपण रासायनिक व जैविकमध्ये कमीत कमी हे 3 तासाचं अंतर यासाठी ठेवायचं. एकाच वेळेस केलं तर जैविकचे जीवाणू आपले ते मृत होतात, त्यासाठी या दोन्हीमध्ये अंतर असणं गरजेचं आहे. आणि पेरणीच्या दिवशी जैविक बीज प्रक्रिया करणं हे फार गरजेचं आहे. तर रासायनिक बीज प्रक्रिया करत असताना आपण सुरुवातीला बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणे अगत्याचे आहे. सुरुवातीला आपण त्याचे रोग बघूया, पडणाऱ्या बुरशी बघूया. तांबेरा, मोझॅक, चारकोल रॉट, खोडकूच या रोगामुळे सुरुवातीला पीक आपलं वाळून जातं. आणि दुसरा जो रोग आहे तो कॉलर रॉट. हा अटॅक पेरणीच्या वेळी बियाणे खोल पेरले तर हा अटॅक येतो. त्यामुळे बियाण्याची खोली सहसा 5 सेंटीमीटरपर्यंत ठेवावी. आणि हा अटॅक इतका भयानक आहे की जवळजवळ पूर्ण आपल्या झाडाचं सोयाबीनच्या पूर्ण नुकसान होतं. आणि आता आपण ती बीज प्रक्रिया कशी करायची हे पण पाहूया. सुरुवातीला गोणपाट घ्यावं किंवा तळवट किंवा ताडपत्री तुमच्याकडे जे असेल ते. आणि साधारणतः सुरुवातीला शेतकरी बांधवांना मी 22 किलोच्या हिशोबानेच हा सुरुवातीचा हिशोब सांगतो, कारण आता BBF पद्धतीनेच तंत्रज्ञान पेरणी करायची आहे, ज्याला आपण रुंदसरी वरंबा पद्धत म्हणतो. तर जनरल आपण 30 किलो बियाणं वापरतो, तर 30 ऐवजी शेतकऱ्यांनी 22 किलो बियाणे घ्यायचं. त्यासाठी गोणपाट, तळवट, ताडपत्री हे साहित्य सुरुवातीला घ्यायचं. त्याच्यावर ते बियाणं अंतरायचं. अंथरल्यानंतर त्याला पसरायचं असं त्या बियाण्यासाठी. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कार्बोझिन 37.5%, थायरम हे 37.5% हे त्याच्यामध्ये त्या बियाणावरती मिसळायचं. आणि जर शेतकऱ्यांना बांधवांना पावडरच्या ऐवजी आता सध्या बाजारात मास्क मिळतात, हे मास्क घेऊन जर त्याचा आपण तो छोटा स्प्रे पंप मिळतो कुठल्या दुकानात, त्या स्प्रे पंपाने जरी फवारणी केली तरी पण ती शेतकऱ्याच्या फायद्याची आहे. आणि ही फवारणी असं जनरल 26 ते 30 किलो बियाणं लागतं, तर ह्याच्यामध्ये आपण 22 किलो बियाणं करूनच ह्याची जी बीज प्रक्रिया आहे ती करायची. तर ही बीज प्रक्रिया करत असताना सुरुवातीला आपण कार्बोजिन 37.5% हे प्रति किलो 3 ग्रॅम वापरायचं बियाण्यासाठी. आणि दुसरे ह्याच्यासाठी नंतर 3 ग्राम प्रति किलो म्हटलं की आपण 22 किलो प्रमाणे 66 ग्रॅम वापरावं. आणि थायरम जे आहे 37.5 ग्राम हे 3 ग्राम प्रमाणे 22 किलो तेही देखील 66 ग्राम प्रमाणे वापरावं. विकतची जर पिशवी असेल तर त्यात ऑलरेडी थायरमची पुडी असते सर, परंतु थायरमची पुडी असेल तर इकडं अगोदर बीज प्रक्रियेदरम्यान आपल्याला थायरम वापरण्याची गरज नाही.
आणि बीज प्रक्रिया ही एका वेळी फक्त आणि फक्त महत्वाचा संदेश शेतकरी बांधवांना सांगतो, 30 किलोचीच करावी. एकत्रित शेतकरी समजा शेतकऱ्यांचं शेत समजा 5 एकर आहे, त्यासोबत जास्त एकदम बियाणं घेऊ शकतो. तर शेतकऱ्यांनी घरचं बियाणं वापरताना हे वापरत असताना त्याने एकरी एका वेळी फक्त 30 किलोचीच करावी. याच्यामुळे बियाण्याचं टरफल निघणार नाही, त्यानंतर बियाण्यावरती लोड येणार नाही आणि शेतकरी बांधवांना ते बियाणं हाताळताना बीज प्रक्रिया करताना त्याला ते सोपं जाईल.
ज्या दिवशी जेवढी पेरणी होणार आहे तेवढ्यालाच बीज प्रक्रिया करायची.
हो, तेवढ्याला सर बीज प्रक्रिया. रासायनिक बीज प्रक्रिया तुम्ही 7-8 दिवस आधी करू शकता, परंतु जैविक बीज प्रक्रिया ही पेरणीच्या दिवशीच करायची. आणि महत्वाचं म्हणजे शेतकरी बांधव काय करतात की ही बीज प्रक्रिया करत असताना बऱ्याच घटना सर अशा घडल्यात की बीज प्रक्रिया करताना काळजी घेताना शेतकरी बांधव हे तंबाखू वगैरे खातात आणि बीज प्रक्रिया करत असताना शेतकरी बांधवांनी घरची भांडी वापरणे शकत सर. ते बीज प्रक्रिया करत असताना त्यांनी बाहेरचे आपले म्हणजे टाकाऊ वस्तूपासून असलेली भांडी किंवा स्प्रे असतील, इतर स्प्रे त्याला स्वच्छ धुवून ते स्प्रे वापरावे.
हे विष बाधा होऊ नये म्हणून तंबाखू खाऊ नये, घरची भांडी वापरू नये आणि त्याला स्पर्श हाताचा टाळावा, ग्लोव्ज वापरावे त्याला.
हा, टाळावा. ग्लोव्ज, मास्क ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत.
आता कांबळे सर, तुम्ही रासायनिक बीज प्रक्रिया सांगितलीत, ती कोणत्या रोगासाठी आहे ते पण सांगितलं. मागासपासून तुम्ही जैविक बीज प्रक्रिया हा शब्द खूपदा उच्चारला आहे, तर या जैविक बीज प्रक्रियेबद्दल सांगा ना.
हा, जैविक बीज प्रक्रिया खूप महत्वाची आहे. जमिनीतले आपले जे मूलद्रव्य आहेत सर, ते मूलद्रव्य पिकांना लागणाऱ्या विशिष्ट स्वरूपामध्ये नसतील तर ती पिके शोषून घेऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे ही मूलद्रव्य जर पिकांना हव्या त्या प्रमाणात उपलब्ध करून देण्याचं काम जर कोण करत असेल तर ही जैविक बीज प्रक्रिया माध्यमातून हे जीवाणू करतात आपले जमिनीतील. हे जमिनीतील स्फुरद व पालाश पिकाला हव्या त्या प्रकारची आपले त्यांच्या वाढीची अवस्था निर्माण करण्यासाठी मदत करतात आणि त्या अवस्थेमध्ये PSB व KMB जीवाणू उपलब्ध करून देतात व रायझोबियम व जीवाणू बीज प्रक्रियेद्वारे जमिनीत सोडून तेव्हा सोयाबीन सारख्या द्विदल वनस्पती त्याला मुळावर राहायला जागा देतात व त्या बदल्यात रायझोबियम जीवाणू त्यांच्यासाठी हवेतलं नत्र स्थिर करून देतात. थोडक्यात सर याला सहजीवन म्हणतात. मग ते एकमेकाची मदत करतात. आणि ही बीज प्रक्रिया सर रासायनिक बीज प्रक्रियेनंतर 3 तासांनी करायची आहे. 3 तासाच्या अगोदर ही बीज प्रक्रिया करण्याचा प्रयत्न करू नये, कारण तोपर्यंत रासायनिक बीज प्रक्रिया केलेलं बियाणं ही बीज प्रक्रिया त्यावेळेस करायची असल्यामुळे ते बियाणं व्यवस्थित सुकत नाही. त्यामुळे 3 तासांनी ही जैविक बीज प्रक्रिया करायची. आणि ही बीज प्रक्रिया सर सावलीतच करायची.
सावलीत,
हा खूप महत्वाचा पॉईंट आहे, कारण बरेच शेतकरी काय करतात की काय होतं आम्ही उन्हामध्ये करतो, काय होत नाही. तर जे जीवाणू आहेत जमिनीमध्ये जाण्यासाठी आतुर असतात पिकाच्या वाढीसाठी, नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू, स्फुरद विरघळणारे जीवाणू हे मृत होतात सर.
म्हणून सावलीतच बीज प्रक्रिया करायची.
हा, सावलीतच बीज प्रक्रिया करायची.
ही बीज प्रक्रिया सावलीत करायची सांगितलं, पण कशी करायला हवी, कुठलं कुठलं साहित्य लागेल त्याला?
हो, ह्या बीज प्रक्रिया सर जशी रासायनिक बीज प्रक्रिया मी सांगितली त्याप्रमाणे पूर्वीचं ज्याला साहित्य घ्यायचं, तळवट असेल, गोणपाट असेल, त्यानंतर स्प्रे असतील, तर हे PSB sir 1 किलोसाठी 25 ग्रामपर्यंत वापरायचं. त्याप्रमाणे 1 किलोप्रमाणे आपण विषय केला तर 22 किलोसाठी सर 550 ग्राम, रायझोबियम हे 1 किलोसाठी 25 ग्राम, याप्रमाणे ते 22 किलोसाठी 500 ग्रॅम प्रमाणे त्याची लेवल ठरते. आणि ट्रायकोडर्मा नावाची सर बुरशीनाशक आहे, हे 1 किलोसाठी 5 ग्रॅम याप्रमाणे 22 किलोसाठी 110 ग्रॅम घ्यायचं. आणि ट्रायकोडर्मा ही बुरशी आहे, परंतु सर ती मित्र बुरशी आहे, म्हणजे ती इतकी मदतशील आहे की इतर बुरशींचा नाश करते सर ते हानिकारक बुरशीचा, आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण करून पिकाच्या वाढीला पोषक ठरते आणि इतर बुरशींना तो नष्ट करतेच. परंतु तुम्ही बुरशीनाशक बीज प्रक्रिया सर केली नसेल शेतकरी बांधवांनी तर जैविक बीज प्रक्रिया करताना ट्रायकोडर्माचा नक्की वापर करा, कारण हे कुठेही सहज उपलब्ध होणार आहे. कृषी सेवा केंद्र असतील, आपले जे कृषी विज्ञान केंद्र असतील किंवा आपले जे दुकान असतील कृषी संबंधित, तिथे आपल्याला उपलब्ध होते.
त्याचा फायदा काय?
हो, त्याचा फायदा सर, त्याचा फायदा म्हणजे जमिनीतलं जे नत्र आहे ते स्थिरीकरण होतं, जमिनीतल्या मुळांची फुटव्यांची संख्या वाढते, मुळांची संख्येची वाढ होते आणि जे आपल्या जमिनीमध्ये जे रुजवण्यासाठी म्हणजे अन्नद्रव्य जे आहेत पिकाला लागणारे पोषक, त्याची झाडाची जोमदार वाढ होते. पालेदार वाढ न होता मुळाच्या शेंगाचे प्रमाण वाढतं आणि ऑलरेडी बीबी पद्धतीने पेरणी केली असल्यामुळे या दोन्हीचा सहसंगम होऊन एक जोमदार असं सोयाबीन पीक आपल्याला उपलब्ध होतं.
विकासजी, जाता जाता आपल्या शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल बीज प्रक्रियेबाबत?
तर मी शेतकरी बांधवांना हे आवाहन करेन की सुरुवातीला तुम्ही बीज प्रक्रिया करताना कुठलीही घाई करू नका. स्टेप बाय स्टेप तुम्ही टप्प्याटप्प्याने बीज प्रक्रिया निवडा. रासायनिक बीज प्रक्रिया केली असेल तर त्याला थोडा वेळ वेळ द्या, त्याच्यानंतर ते बियाणे सुकल्यानंतर त्याच्यानंतर दुसरी बुरशीनाशकाची बीज क्रिया केल्यानंतर कीटकनाशकाची बीज प्रक्रिया करा. कीटकनाशकाची बीज प्रक्रिया केली असेल तर जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया ही तुम्ही पेरणीच्या दिवशीच करा. पेरणी दिवशी केल्यानंतर तुमच्या जीवाणू संवर्धनाचं जे काम आहे ते जीवाणू आहे ते जमिनीमध्ये सजीव राहतील आणि त्यांना जमिनीमध्ये रुजण्यासाठी त्याच दिवशी वाव मिळेल, जेणेकरून ते जीवाणू मृत होणार नाहीत. आणि काही अडचण आली तर तुम्हाला उस्मानाबाद कृषी विभागाचे पोकरा कृषी अधिकारी आहेत, उपविभाग कृषी अधिकारी आहेत, त्यानंतर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आहेत, आमची आत्मा यंत्रणा आहे, त्यानंतर जागतिक बँक सहित आमचा जो प्रकल्प आहे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, तिथले आमचे शेतीशाळा प्रशिक्षक आहेत, या प्रशिक्षकांना तुम्ही संपर्क करू शकता. त्यानंतर माझाही संपर्क क्रमांक मी तुम्हाला देऊ शकतो, 9527650064.
नंबर पुन्हा एकदा सांगा.
हो, 9527650064 हा माझा संपर्क क्रमांक आहे.
धन्यवाद कांबळे साहेब, आज आपण किसानवाणी कार्यक्रमात सहभागी झालात आणि सोयाबीन बियाणे पेरण्यापूर्वी त्या बियाण्याची बीज प्रक्रिया कशी असावी याबद्दल इत्यंभूत अशी माहिती दिलीत. दिलेल्या माहितीबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर.
मंडळी, किसानवाणी कार्यक्रमात आता आपण ऐकत होता सोयाबीन बियाणे बीज प्रक्रिया आणि त्याचे फायदे याविषयी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प उस्मानाबाद येथील शेतीशाळा प्रशिक्षक विकास बापू कांबळे यांची दौलत निपाणीकर यांनी घेतलेली मुलाखत. किसानवाणी हा कार्यक्रम आपण ऐकत आहात आकाशवाणीच्या उस्मानाबाद केंद्रावरून.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि 60 वर्ष वयापासून 3000 रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
55 रुपये ते 200 रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात 18 ते 40 वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
अरे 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 अरे, क्या कर रहा है? इधर इधर इधर, हम बोल रहे हैं तेरे बीजू का।
उतला बोल रहा है?
हाँ, पक्षियों से तो हम खेत को बचा लेते हैं, पर इन घातक रसायनों से कैसे बचाएं?
मतलब?
देख बेटा, तू जो ये अंधाधुंध रसायन मिलाता है ना, मिट्टी की सेहत बिगड़ने लगी है। और जब माटी ही कमजोर पड़ जाएगी तो उपज कैसे सेहतमंद होगी? हाँ? अरे पहले ऐसा नहीं था, पूछना अपने बड़े बुजुर्गों से, कैसे फसल लहलहाती थी, शुद्धता झलकती थी। हाँ, माटी भी तंदुरुस्त और लोग भी। अरे अब पहली वाली बात कहाँ?
पर अब तो सब यही डाले हैं।
सब नहीं, आज भी लाखों जागरूक किसान परंपरागत विधि से फसल उगा रहे हैं, खर्चा कम और उपज की कीमत भी बेहतर पा रहे हैं।
सच है?
रे बेटे, एक्सपीरियंस से बता रहे हैं, धूप में बाल सफेद नहीं किए हैं। हाँ।
ठीक है भाई, मैं भी आज से जैविक खेती शुरू करूंगा।
माटी से प्रेम की परंपरा है परंपरागत खेती।
कोरोना वायरस के खतरे से बचते हुए रबी की फसल की कटाई, बिक्री, सरकारी खरीद, नई फसल की जुताई और बुआई सुरक्षित हो सकती है अगर हम लगातार हाथों को साबुन और साफ पानी से नियमित अंतराल।
कांबळे साहेब, आपलं
बालमजुरीला करूयात दूर.